कुणी चांडाळानं घात केला रे, बिना मुंडक्याची पाच त्या ठिकाणी पडलेले पाहिले आणि हुदके देऊन ती द्रौपदी रडू लागली. प्रत्येक धडाला छातीशी लावायचं, बिना मुंडक्याचे धड बघून खाली ठेवायचं आणि पुन्हा धाव मोकलून रडायचं. त्या द्रौपदीनं बाहेर यायचं, स्वामी धावा, मालक धावा, सखिया धाव रे, असा धावा ती द्रौपदी करू लागली. आणि कृष्ण भगवंतांनी पाहिलं द्रौपदी मध्ये बाहेर काय करते म्हणून वेगाने धावत आले. बघा हो, बघ रे कृष्णा, बघ आतमध्ये. सगळ्यांनी आतमध्ये डोकावून पाहिलं तर बिना मुंडक्याची पाच धड त्या ठिकाणी पाहिली. तिथे लपून बसलेल्या एका सैनिकाला पकडलं आणि विचारलं, त्यावेळेस त्याने तेवढ्यात अर्जुन द्रौपदीला म्हणतोय, पांचाले, ज्यानं तुझ्या पाच लेकराची हत्या केली आहे त्याला तुझ्या पायावर आणून टाकेल तरच तुला तोंड दाखवेल. कृष्णा काढ रथ. आणि रागात रथ सांगितला आणि रथावर बसून अश्वत्थामाच्या पाठीमागे निघाला. दुर्योधनाच्या पडलेल्या दुर्योधनाच्या जवळ येऊन पाहतात तर पाच मुंडके, ते मुंडके घेतले आणि पळून जाणाऱ्या त्या अश्वत्थाम्याला पाहिलं आणि अर्जुनानं धनुष्यावर बाण सोडला आणि तिकडून अश्वत्थाम्यानं सुद्धा बाण सोडला. युद्ध चालू झालं. ब्रह्मास्त्र टाकलं अश्वत्थाम्यानं, अर्जुनाने ब्रह्मास्त्र टाकलं, आगीचा लोळ खाली पडू लागला. तेव्हा कृष्णाने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना.